आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे.
कार चालकाला डुलकी लागली, क्षणात कार उलटली, कारमधील तिघेजण गंभीर जखमी. रत्नागिरी ते Nagpur या नॅशनल हायवेवर खरशिंग फाट्याजवळ Nagpur वरून कोल्हापूरकडे भरधाव वेगाने जात असलेल्या कारवरील चालकाला डुलकी लागल्याने कारवरील नियंत्रण सुटून झालेल्या अपघातात गाडीतील Nagpur मधील तिघेजण जखमी झाले आहेत. गोब्बुरू नरेश वय वीस, अविनाश मालम वय वीस, व्यंकटू श्रीहरिशा तंगेला वय एकवीस, तिघेही राहणार Nagpur अशी जखमींची नावे आहेत. रत्नागिरी ते Nagpur नॅशनल हायवेवरून गोब्बुरू नरेश, अविनाश मालम, व्यंकटू श्रीहरिशा तंगेला आपली होंडा अमेज कार घेऊन Nagpur वरून कोल्हापूरच्या दिशेने निघाले होते. पहाटे साडेतीन ते चार वाजण्याच्या सुमारास गाडीवरील चालक यांना झोप अनावर झाल्याने डुलकी लागली. डुलकी लागल्याने कार चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने कार र गाडी रस्त्याच्या कडेला असलेल्या सुरक्षा कठड्याला धडकून कार रस्त्याच्या बाजूला जाऊन पलटी होऊन पुन्हा सरळ झाली. या अपघातात गाडीतील तिघेजण किरकोळ जखमी झाले आहेत. अपघातातील जखमींना एकशे आठ ॲम्ब्युलन्सने तातडीने उपचारासाठी रुग्णालयात पाठविण्यात आले. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.